पदवीदान समारंभ अतिशय यशस्वीपणे पार पडला. जवळजवळ 89 जणांना PhD मिळाली, 11,000 10,000 ऑड जणांना पदवी मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 59 जणांना गोल्ड मेडल मिळालं. त्यातला आनंदाचा भाग असा की PhD सुद्धा 3/4 मुलींना मिळाली, म्हणजे महिलांना, आणि गोल्ड मेडल तर जवळजवळ 80% जास्त मुलींना मिळाली. मी गमतीने असं म्हटलं की अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिल्यामुळे असेल, पण मुलींना असं वाटलं की नाव अहिल्यादेवी होळकर आहे तर आपण अहिल्यादेवींसारखं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. मला खूप आनंद झाला. मी थोडा ही पण चिंता व्यक्त केली की मग पुरुषांना नेमकं झालं आहे काय, थोडं रिलॅक्स झालेत का, आणि किंवा कालचक्र फिरत असतं तसं आता कालचक्र मुलींचं शिक्षण कमीतून कालचक्र मुलींचं शिक्षण जास्त अशावर आलं असेल, पण ही आनंदाची बाब आहे. सोलापूर विद्यापीठ हे दिवसेंदिवस खूप प्रगती करत आहे. 80,000 विद्यार्थी संख्या झाली. कॅम्पसमध्ये प्राध्यापकांची कमतरता यामध्ये थोडी टेक्निकल अडचण होती, ती संपली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक आठवड्यापूर्वी पुण्यात घोषित केलं आहे की आता पूर्ण Maharashtra तल्या विद्यापीठ कॅम्पसेसमध्ये जवळजवळ 700 प्राध्यापकांची आणि प्रामुख्याने स्टॅट्युटरी पोस्ट म्हणजे रजिस्ट्रार, एक्झाम इन्चार्ज, डीन ह्याही राहिल्या होत्या, तर सगळंच आता एक महिन्या दोन महिन्यामध्ये सुरळीत होईल. आपल्याला जर पुरेशी प्राध्यापक संख्या हवी आहे आणि समजा आज आपल्याला तेवढी प्राध्यापक संख्या ही राज्याच्या आर्थिक स्थितीमध्ये देता येत नसेल तर हाताची घडी घेऊन बसूया का? मी त्यावर असा प्रस्ताव मांडला की एका बाजूला 700 प्राध्यापकांची फायनान्सने मान्यता दिलेली भरती एका टेक्निकल कारणाने आली होती, ती रिक्रुटमेंट कशी करावी, रिक्रुटमेंट त्याची फाईल बघून करावी का रिक्रुटमेंट त्याच्या प्रेझेंटेशनवर करावी, मग फाईलला किती आणि प्रेझेंटेशनला किती, यावर थोडं दुमत होतं, ते संपलं आणि 700 प्राध्यापकांची कॅम्पसमध्ये सगळ्या ज्याला आपण शासकीय विद्यापीठ म्हणून त्यात भरती होईल. जवळजवळ 100च्या आसपास स्टॅट्युटरी पोस्ट भरायच्या राहिल्या, तेही भरल्या जातात. 5,500 प्राध्यापकांची नवीन भरती ही फायनान्सने मान्य केली, त्याची प्रक्रिया सुरू आहे. 5,500 प्राध्यापकांची भरती कॉलेजेसमध्ये आणि 700 प्राध्यापकांची भरती विद्यापीठ कॅम्पसमध्ये झाल्यानंतर 80% प्राध्यापक भरती होईल, तरी 20% राहील की नाही राहील. मग अशा वेळेला विद्यापीठाच्या स्वनिधीतून ते 50,000 40,000 अशा ठोक मानधनावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्राध्यापक अपॉइंट करतात आणि गव्हर्नमेंट 900 रुपये प्रति तास क्लॉकवरनी आयोजित करतात. मी अशी मांडणी केली की विद्यापीठाने समजा 200 प्राध्यापकांना स्वनिधीतून अपॉइंट केलं, आणखी 100 मिळाले तर सगळं पूर्ण होणार आहे का? 100 अपॉइंट करा, आपण त्याला CSR मिळवून देऊ. याचा अर्थ सरकार आपल्या जबाबदारीतून पळ काढत नाही. एक प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहित आहेत, तर त्यांना म्हणावं किंवा तुम्हाला सोशल मीडियामध्ये चमकायचं तर चमका, पण भूमिका ही आहे की 700 प्राध्यापक विद्यापीठ कॅम्पसमध्ये, 5500 प्राध्यापक कॉलेजेसमध्ये, 2900 नॉन टीचिंग स्टाफ हा येत्या 2-3 महिन्यात अपॉइंट होणार असल्यामुळे तरीही राहणार की नाही सांगता राहणार. त्यासाठी विद्यापीठ कॉलेज स्वनिधी वापरते, त्याच्यामध्ये CSR जोडला, स्वनिधी मोठा होईल, अधिक लोकांना अपॉइंट करेल. काय चुकलं? हे जे प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहित आहेत त्यांना म्हणावं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी 2 रुपये काढून दिले का कोणाला? स्वनिधीमध्ये देणार का पैसे तुम्ही? द्या. आणि त्यामुळे उगाच उठसूट टीका टिप्पणी करणं हा जो एक मोठा व्यवस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न चालला आहे तो चुकीचा. हे कसं झालं आहे की या 3-4 महिन्यामध्ये पावसाने आपण सगळेजण बेजार झालो आहोत. पण मी आणि माझे सेक्रेटरी वेणुगोपाल रोड्डी यांचं पहिलं विद्यापीठ आहे 22 तारखेला बाटू. आम्ही आता दर आठवड्याला एका विद्यापीठामध्ये जाऊन थोडा आढावा घेणार आहोत की कुठे काय राहिलं आहे, कुठे काय कमी आहे. कधी कधी काही परवानग्यांमुळे सुद्धा राहिलं असतात. इथे कधी बहुतेक फॉरेस्टच्या जागेचा विषय आला आहे, फॉरेस्ट रोड काढू द्यायला तयार नाही, फॉरेस्टबरोबर बैठक लावायला लागेल. निधीची कमतरता फार नाही, कारण यांना यावर्षी केंद्राकडून 100 कोटी मिळाले, त्यामुळे पुरेसा निधी आणखी लागला तर.
Kia, movement that inspires.